नर्मदे हर. तर माझे दोन दिवस ब्लॉक येऊ शकले नाही, मी आराम केलाय दोन दिवस निळकंठेश्वर येथे. आता निघालोय मी पुढच्या प्रवासाला. तर पुढील अपडेट येत राहतील. नर्मदे हर. बघा नजारा, हायवेने चाललोय, पुढे चाललेत पराक्रमवासी, तर मी मागं चाललोय, थोडं हळूहळू चाललोय पण, कारण दोन दिवस मी ब्लॉक काढू शकलो नाही, दोन दिवस आराम केला निळकंठेश्वर येथे. इथून पुढचे ब्लॉक आजपासून येतील. नर्मदे हर. बघा, सावलीच्या आश्रयाला काही पराक्रमवासी बसले होते, ते मला बघून लगेच निघालेत. नर्मदे हर. हे बघा निघालेत ते, आपल्या जवळचेच आहेत, महाराष्ट्रीयन आहेत सर्व,
सर्व नाशिक जिल्ह्याची.
नाशिक जिल्ह्यातील आहेत, खूप श्रद्धेने येतात. नर्मदे हर. थोडं पाठीमागे आले असताना निळकंठेश्वरच्या एक पाच सहा किलोमीटर आल्यानंतर एका झाडाखाली हे बाबाजी आपल्याला सेवा देत आहेत, चहा, बालभोग आणि बिस्किट पुडा वगैरे असं काही देतात. तर बाबाजी आपका नाम बता दीजिए.
महेश भाई, महेश भाई,
क्या बोले?
महेश भाई.
महेश भाई बोल के ये सेवा देते, प, जो परिक्रमावासी जो आते उनकी सेवा देते. नर्मदे हर.
नर्मदे हर बाबा, नर्मदे हर.
जे बाबाजी होते तिथे नाशिककर आलेले होते, नांदगावचे.
नांदगाव.
तर मामा तुमचं नाव सांगा.
एकनाथ सदगीर पिंपराळे, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक.
तर हे परिक्रमेत आहेत आणि हे बाबा पण आहेत. बाबा तुमचं नाव सांगा.
अनिल खरे, पिंपळाळे.
किती परिक्रमा आहे बाबा तुमची?
दुसरी बालिका.
दुसरी. दुसरी.
यांची पण दुसरी परिक्रमा आहे. तर हे मला भेटले होते. हे शुक्लतीर्थाच्या मागं एका झाडाखाली हे जे बाबाजी सेवा देत आहेत ना, तर त्यांचे ते बसलेले होते आसऱ्यासाठी. थोडं ऊन खूप पडलेलं होतं त्यामुळे बसलेले होते. तर नर्मदे हर. चहा प्रसादी घेतल्यानंतर निघालोय आता पुढं, थोडा आराम केला. तर बघा किती मस्त सावली आहे वाडा झाडाची, झाडांची सावली सकाळीच असते वाटतं. किती मस्त नजारा आहे.
नर्मदे हर. गाड्या डांबरी सडकेपेक्षा आपलं पगदंडी रोडने चालायला खूप छान वाटतं, कारण तिकडे कोणतं वाहन नसतं, कोणतं हे नसतं आणि शुद्ध हवा असते. हे वाहन असतात ना तर ते कसं कार्बन डायऑक्साईड सोडत असतात, तर ते कसं आपल्या नाकात पण जाऊ शकतं ना. तर आपल्याला पुढं एक बाबा चाललेले दिसत आहेत, पराक्रमवासी आहेत ते. ते खूप फास्ट आले, ते त्यांनी चहा प्रसादी वगैरे काय घेतलेलं नाही आहे. खूप जोरात चालत पुढं आले आणि सावलीला आश्रयाला उभे राहिले. तर आपण त्यांची मुलाखत घेऊया. बाबा कुठले येतं, कुठले येतं?
नर्मदा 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 नांद नांदगाव नांदगाव
नांदगावचे परत बाबा भेटलेले आहेत. किती परिक्रमा आहे बाबा आपली?
दुसरी.
दुसरी. तर बाबांची दुसरी परिक्रमा आहे. नर्मदे हर,
हा, नर्मदा.
नर्मदे हर. हे बघा बोर्ड लागलेला आहे, शुक्लतीर्थ तीन किलोमीटर दाखवतोय आणि जुनोर बारा किलोमीटर दाखवतोय. तर आपल्याला फक्त जुनोरच्या अलीकडे मंगलाश्वर म्हणून आहे, तिथे थांबणार आहोत आपण संध्याकाळचे मुक्कामी. उद्या सकाळी सहा वाजता परत प्रस्थान करणार आहोत. नर्मदे हर. नजारा एकदम खूप छान, झाडं खूप येत रस्त्याला. आल्यानंतर खूपच सुंदर अशी झाडी. मी शुक्लतीर्थ गावाच्या जवळ आलोय. खूप सुंदर अशी झाडी बघायला भेटली रस्त्याच्या कडेला. खूप अशी सुंदर अशी सावली, ऊन सावलीचं खेळ खेळल्यासारखंच. थोडे झाडे कमी थोडे जादा. आता हे मोठे झाडे आले पुढे. नर्मदे हर. ही मंगलेश्वर गावामध्ये पोचलंय. तर ते जे आपण मगाशी बोर्ड दाखवला होता ते रामकथेसाठी मंडप तयार करतात इथं. इथं त्यांचे रूम वगैरे आहेत. तर आपण ज्या आश्रमात जाणार आहोत तिथे मयाजी आश्रम चालवतात, ज्योती दिदी म्हणून आहेत त्या. तर आता आपण तिथे जाणार आहोत. आजचं मुक्काम इथेच करणार आहोत. उद्यापासनं परत वीस किलोमीटर जाणार आहोत. नर्मदे हर.